खाजा नगर सोलापूर धाराशिव रोड लगत अर्धवट नालीचे काम धोक्याचे कारण, नागरिकांमध्ये संताप वाढला. खाजा नगर, सोलापूर रोड, उस्मानाबाद धाराशिव येथे सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत सुरू असलेले नालीचे काम गेल्या काही दिवसांपासून अर्धवट अवस्थेत सोडण्यात आले आहे. या ठिकाणी विजेचे खांब अडथळा ठरत असल्याने काम थांबवण्यात आले आहे. मात्र त्यामुळे रस्त्याच्या कडेला तयार झालेले खोल खड्डे नागरिकांच्या जीवाला घातक ठरत आहेत. आतापर्यंत तीन लहान मुले या खड्ड्यांमध्ये पडली असून काही दिवसांपूर्वी एका म्हशीचाही अपघात झाला होता आणि पुन्हा एकदा काल रात्री एक लहान मुलगा या खड्ड्यात पडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेजही समोर आला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तसेच वरिष्ठ अभियंता मोरे साहेब यांना विनंती केली आहे की हे अर्धवट काम तात्काळ पूर्ण करण्यात यावे. तसेच आमदार राणाजगजितसिंग पाटील यांनी या गंभीर विषयाची दखल घेऊन संबंधित अधिकारी व गुत्तेदार यांच्याकडून जबाबदारी निश्चित करून तातडीने काम पूर्ण करावे अशी मागणी करण्यात आली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे, आजवर लहान मुले व जनावरे पडली, उद्या एखादा मोठा अपघात घडल्यास जबाबदार कोण? खाजा नगरातील या धोकादायक परिस्थितीकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे.